नमस्कार, मी Vishal Dhane, Vice President J B G Satara Hill Half Marathon. यंदाचं आपल्या चौदाव्या पर्वाचं जे थीम आहे चौदाव्या पर्वाची, ती आहे बॅक टू रूट्स. म्हणजे मानवाच्या उत्क्रांतीपासून जर आपण पाहिलं तर आपण पहिलं चालायला शिकलो, मग धावायला शिकलो आणि बऱ्याच गोष्टींपासून वाचण्यासाठी आणि बऱ्याच गोष्टी मिळवण्यासाठी आपण धावतच आहोत. म्हणजे पूर्वापार जे हिंस्त्र प्राण्यांपासून वाचण्यासाठी आणि आता बऱ्याच ऐहिक आणि भौतिक अशी सुखं मिळवण्यासाठी आपण धावत आहोत. धावताना आपण घरातून बाहेर पडलं की दुचाकीवर किंवा चारचाकीवर किंवा कुठलं ना कुठलं तरी आपण लोको पायलटची मदत घेतो आणि पळतोय. पण या वर्षीची जी आपली थीम आहे त्याच्यामध्ये आपल्याला सगळ्यांना बॅक टू रूट्स म्हणजे की आपल्या चालण्या पळण्याचा जो व्यायाम आहे हा सर्वांग सुंदर व्यायाम आहे, ज्याच्यामुळे तुमची जीवनशैली ही प्रचंड बदलू शकते. तुम्ही हे जे काही मानसिक आजारांपासून शारीरिक व्याधी ज्या काही जडलेल्या आहेत हे दागिने तुमचे बाजूला काढून टाकण्यासाठी या मॅरेथॉन जी काही चळवळ आहे ह्याची मदत होणार आहे. सातारा हिल हाफ मॅरेथॉनमध्ये पळणारा जो धावक असतो त्या धावकाला याचं याचा प्रत्यय येतो, कारण त्याच्या रू रूटवरती जे सपोर्ट करणारे सातारकर आहेत त्यांचाही तितकाच मोलाचा वाटा आहे. तर यावर्षी आयोजन समिती जी आहे यांनी या बॅक टू रूट्स या संकल्पनेला चिकटून धरून आम्ही ही सगळं नियोजन आयोजन केलेलं आहे. तर सर्व धावकांना, महाराष्ट्र, भारत तसंच जगभरातल्या सर्व धावकांना माझी नम्र विनंती आहे की तुम्ही एकदा सातारा हिल मॅरेथॉन पळा आणि आपले हे सगळे जे अनवॉन्टेड दागिने आहेत ते इलिमिनेट करा. धन्यवाद.